मनोज जरांगेंचं तुफान आज Ahmednagar मध्ये. राज्यात दंगली घडवण्याचा फडणवीसांचा डाव, जरांगेंचा आरोप. तर माजलेल्या वळूंना कात्रजचा घाट दाखवू, पुण्यातील सभेतून सत्ताधाऱ्यांवर घणाघात. जो जो ओबीसींच्या जीवावर उठला त्याला सोडू नका, मंत्री छगन भुजबळांचा मनोज जरांगेंवर निशाणा. तर मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार नाही, भुजबळांची आक्रमक भूमिका. लाडक्या बहिणींचा महाविकास आघाडीला त्रास, 1500 रुपयांचं महत्त्व गृहिणीला विचारा, फडणवीसांचा उद्धव ठाकरेंना टोला. तर 15 लाखाचे 1500 कधी झाले, ठाण्यातील सभेतून ठाकरेंनी लगावला होता टोला. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस ॲक्शन मोडवर. संभाजीनगरमध्ये बैठकीचं आयोजन, निवडणुकीसंदर्भात होणार खलबत. अजित पवारांची जनसन्मान यात्रा आज Dhule, मालेगाव आणि Jalgaon त. सभेला अजित पवार संबोधित करणार, मतदारांशी साधणार संवाद. उद्धव ठाकरेंनी पुन्हा मुख्यमंत्री बनावं, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे भिवंडीचे खासदार बाळ्यामामा म्हात्रेंचं वक्तव्य, चर्चांना उधाण. शक्तीपीठ महामार्गाविरोधात आज कोल्हापुरात आंदोलन. सतेज पाटलांसह कृती समिती महाधरणा आंदोलन करणार, महामार्ग रद्द करण्याची मागणी. पूजा खेडकर प्रकरणात आज दिल्ली हायकोर्टात सुनावणी. अटकपूर्व जामीन अर्जावर होणार सुनावणी. यूपीएससीनं दाखल केलेल्या गुन्ह्याविरोधात पूजा खेडकरची कोर्टात धाव. श्रावणी सोमवारचा राज्यासह देशभरात उत्साह. देशातील विविध मंदिरांमध्ये दर्शनासाठी रांगा, तर मंदिरांना आकर्षक सजावट.